Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी मी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि हा ड्रिल फाउंडेशन कोर्स हा संशोधनपूर्ण असून याची चाचणी पूर्वीच्या विद्यार्थ्यांवर टाक झालेली आहे आणि शंभर टक्के चाचणी ही सक्सेसफुल झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे बे एक बेचे पाढे पाठ नसतील, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जमत नसेल, अशा विद्यार्थ्यांसाठी शून्य अधिक एक पासून त्यांनी सुरुवात करायची आहे. या व्हिडिओच्या पूर्वी दिलेले जेवढे व्हिडिओ आहेत ते बघायचे आणि एक एक व्हिडिओ बघायचा, त्याच्यावर प्रॅक्टिस करायची. जिथं कुठलं तिथं बघायचं, प्रॅक्टिस करायची आणि हे संपूर्ण व्हिडिओ बघायचे, संपूर्ण व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे सराव करायचा. शंभर टक्के त्या ठिकाणी तुमचे त्या गणिताच्या बेड्या तुटणार आहे आणि तुमच्या गणिताच्या बेड्या तुटणं म्हणजेच या ठिकाणी गणित ड्रिल फाउंडेशन सक्सेसफुल झालेलं आहे आणि तुमच्यावर सुद्धा सक्सेसफुल झालं म्हणजे या ठिकाणी मला त्याचा आनंद वाटेल. आता वेळ न घालवता या ठिकाणी आपण एक एक गणित घेऊया. यापूर्वी आपण तीन अंकी संख्येचा गुणाकार घेतलेला आहे. आज आपल्याला तीन अंकी संख्येचा भागाकार घ्यायचा आहे. तर लक्ष द्या, एकशे तेवीसचा पाढा डाव्या साईडने लिहायचा, त्याच्यानंतर चारशे छप्पनचा पाढा लिहायचा, त्याच्यानंतर सात हजार आठशे नव्वदचा पाढा लिहायचा आणि त्याला भागीला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पर्यंत लिहायचं आणि भाग तोडायचे. एकदम सोपं आहे. एक आणि एकशे तेवीस कोणत्या पाढ्यामध्ये? एकच्या एक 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 दोन दोन एक तीन तीन. एकशे तेवीस अपॉन एक म्हणजे काय? एकशे तेवीस. दोन आणि दोनशे शेहेचाळीस कोणत्या पाढ्यामध्ये? दोन चार बे एक बे बे एक बे बे दोन्ही चार बे त्रिक सहा. एकशे तेवीस अपॉन एक म्हणजे किती? एकशे तेवीस. तीन आणि तीनशे एकोणसत्तर कोणत्या पाढ्यामध्ये? तीन चार तीन एक तीन तीन एक तीन तीन दोन्ही सहा तीन त्रिक नऊ. एकशे तेवीस अपॉन एक म्हणजे किती? एकशे तेवीस. चार आणि चारशे ब्याण्णव कोणत्या पाढ्यामध्ये? चार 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 एक चार चार एक चार नऊ पर्यंत चारचा पाढा म्हणा, चार दोन्ही आठ, नऊ मधून आठ गेले किती राहिले? एक. बारा पर्यंत पाढा म्हणा, चार त्रिक बारा. एकशे तेवीस अपॉन एक एकशे तेवीस. पाच आणि सहाशे पंधरा कोणत्या पाढ्यामध्ये? पाचच्या पाच एक पाच सहा पर्यंत पाढा म्हणा, पाच एक पाच एक मांडायचा, सहा लक्षात ठेवायचा. सहा मधून पाच गेले एक राहिले, इथं झाले एक म्हणजे काय? एक एक म्हणजे काय दहा, दोन म्हणजे काय वीस, बाकी तीन म्हणजे तीस, बाकी चार म्हणजे काय चाळीस. तर आता बाकी एक म्हणजे किती झाले? दहा आणि एक अकरा, म्हणजे पाच दोन्ही दहा. आता अकरा मधून दहा गेले किती झाले? एक झाले पंधरा तयार, पाच एक पंधरा. एकशे तेवीस अपॉन एक एकशे तेवीस. सहा आणि सातशे अडतीस कोणत्या पाढ्यामध्ये? सहाच्या सहा एक सहा सहा एक सहा, सात मधून सहा गेले किती झाले? एक झाले तेरा. साईन दोन्ही बारा, तेरा मधून बारा गेले किती झाले? एक झाले अठरा. साईन त्रिक अठरा. एकशे तेवीस अपॉन एक एकशे तेवीस.
सात आणि आठशे एकाहत्तर कोणत्या पाड्यामध्ये? सातच्या. सात एक सात, सात एक सात, आठ मधून सात गेला एक राहिला, सात दोन्ही चौदा, सोळा मधून चौदा गेले किती राहिले? दोन, झाले एकवीस, सात एक एकवीस, एकशे तेवीस आपण एक म्हणजे एकशे तेवीस. आठ आणि नऊशे चौऱ्याऐंशी कोणत्या पाड्यामध्ये? आठच्या. आठ एक आठ, आठ एक आठ, नऊ मधून आठ गेले किती राहिला? एक, झाले अठरा. मग आता सांगा आठ दोन्ही सोळा, आता दोन्ही मांडायचे सोळा लक्षात ठेवायचे, अठरा मधून सोळा गेले राहिले दोन, झाले चोवीस तयार. मग आठ त्रिक चोवीस, एकशे तेवीस आपण एक म्हणजे किती? एकशे तेवीस. नऊ आणि अकरा झिरो सात कोणत्या पाड्यामध्ये? नऊच्या. नऊ एक नऊ, आता एकला भाग जात नाही म्हणून सुरुवातीला शून्य देतो आपण आणि एक घेत असतो. त्या शून्य देण्याची आवश्यकता पण नाही, दिला काय नाही दिला काय सारखंच आहे, तो गुपित असतो. मग आता अकरा सुरुवातीला घ्या, नऊ एक नऊ, अकरा मधून नऊ गेले किती राहिले? दोन, झाले इथे वीस तयार. नऊ दोन्ही अठरा, दोन्ही मांडायचे अठरा लक्षात ठेवायचे, वीस मधून अठरा गेले किती राहिले? दोन, आता इथं बनले सत्तावीस, बाकी दोन म्हणजे काय वीस, वीस आणि सात सत्तावीस. मग आता सांगा नऊ त्रिक सत्तावीस, एकशे तेवीस आपण एक म्हणजे किती? एकशे तेवीस. या ठिकाणी बाराशे तीस आपण दहा आहे, एक एक शून्य काढा, एकशे तेवीस आपण एक म्हणजे किती? एकशे तेवीस. आता चारशे छप्पनचा पाड्यावर आपल्याला भाग तोडायचा आहे. बिलकुल या ठिकाणी सोपं आहे, असं काही अवघड नाहीये. तुम्ही शून्य अधिक एक पासून प्रॅक्टिस करा, बिलकुल तुम्हाला जमलच, याच्यामध्ये संशय नाही. आता चारशे छप्पन आपण एक, एक आणि चारशे छप्पन कोणत्या पाड्यात आहे? एकच्या. एक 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 चार चार एक पाच पाच एक सहा सहा, चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. दोन आणि नऊशे बारा कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या. बे एक बे, बे चोक आठ, नऊ मधून आठ गेले किती राहिले? एक, झाली इथं अकरा तयार. आता बे पंच दहा, अकरा मधून दहा गेला एक राहिला, झाले बारा तयार. आणि बे सकम बारा, चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. तीन आणि तेरा अडुसष्ट कोणत्या पाड्यामध्ये? तीनच्या. तीन एक तीन, तीन चोक बारा, तेरा मधून बारा गेले किती राहिले? एक. आणि तीन पाची पंधरा, पाची लिहायचं पंधरा लक्षात ठेवायचे. सोळा मधून पंधरा गेले किती राहिला? एक, झाले अठरा तयार. आणि तीन सका अठरा, चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. आठ चार आणि अठरा चोवीस कोणत्या पाड्यामध्ये? चारच्या पाड्यामध्ये. म्हणून चार एक चार, सुरुवातीला अठरा घ्या, एकला भाग जात नाही म्हणून. मग सांगा चार चोक सोळा, चोक मांडायचे सोळा लक्षात ठेवायचे. अठरा मधून सोळा गेले किती राहिले? दोन, झाले इथं बावीस तयार. आणि चार पंच वीस, पंच मांडायचे बावीस लक्षात ठेवायचे, बावीस मधून वीस गेले राहिले दोन, झाले चोवीस. आणि चार सकम चोवीस, सकम मांडायचे चोवीस लक्षात ठेवायचे, चोवीस मधून चोवीस गेले शून्य म्हणजे भाग पूर्ण गेलाय. म्हणजे चारशे छप्पन आपण एक चारशे छप्पन. पाच आणि बावीस ऐंशी कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या. पाच एक पाच, पाच चोवीस, चोक मांडायचे वीस लक्षात ठेवायचे. बावीस मधून वीस गेले किती राहिले?
दोन झाले अठ्ठावीस तयार. पाच पाच पंचवीस, अठ्ठावीस मधून पंचवीस गेले किती राहिले? तीन, झाले तीस तयार. आणि पाच सक तीस, सक सक मांडायचे म्हणजे सहा मांडायचे, तीस लक्षात ठेवायचे. तीस मधून तीस गेले किती राहिले? शून्य, भाग पूर्ण गेला. चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. सहा आणि सत्तावीस छत्तीस कोणत्या पाड्यामध्ये? सहाच्या. सहा एक सहा, साईन चोप चोवीस, चोप मांडायचे चोवीस लक्षात ठेवायचे. सत्तावीस मधून चोवीस गेले किती राहिले? तीन. सहा पंच तीस, तेहतीस मधून तीस गेले किती राहिले? तीन, झाले छत्तीस तयार. आणि सहा सहा छत्तीस, चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. सात आणि एकतीस ब्याण्णव कोणत्या पाड्यामध्ये? सातच्या. आता सात सात एक सात, सात चोप अठ्ठावीस, चोप मांडायचे अठ्ठावीस लक्षात ठेवायचे. एकतीस मधून अठ्ठावीस गेले किती राहिले? तीन. मग सांगा सात पाच पस्तीस, एकोणचाळीस मधून पस्तीस गेले किती राहिले? चार, झाले बेचाळीस तयार. आणि सात सकम बेचाळीस, चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. आठ आणि छत्तीस आठ अठ्ठेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये? तर कोणत्या? आठच्या. मग आठ एक आठ, आठ चोक बत्तीस, छत्तीस मधून बत्तीस गेले किती राहिले? चार. आता चौरे चौवेचाळीस तयार झाले. मग सांगा आठा पंच चाळीस, पंच मांडे चाळीस लक्षात ठेवायचे. चौवेचाळीस मधून चाळीस गेले किती राहिले? चार, झाले अठ्ठेचाळीस तयार. मग अठ्ठेचाळीस पर्यंत पाडा म्हणा, आठ सकम अठ्ठेचाळीस, सकम मांडायचे अठ्ठेचाळीस लक्षात ठेवायचे. अठ्ठेचाळीस मधून अठ्ठेचाळीस गेले किती राहिले? शून्य. चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. नऊ आणि एक्केचाळीस चौवेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये? नऊच्या. नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, एक्केचाळीस मधून छत्तीस गेले किती राहिले? पाच, झाले इथं पन्नास तयार. नमा पाची पंचेचाळीस, मग आता पन्नास मधून पंचेचाळीस गेले किती राहिले? पाच, झाले चोपन्न तयार इथं. मग सांगा नम सखी चोपन्न, तर आता चोपन्न मधून चोपन्न गेले शून्य, तर या ठिकाणी भाग पूर्ण गेलेला आहे. म्हणजे चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. तर आता पंचेचाळीस साठ आपण दहा, तर आता कोणत्या पाड्यामध्ये आहे? दहा आणि पंचेचाळीस साठ दहाच्या, दहाच्या न म्हणता एक एक शून्य काढून टाका. चारशे छप्पन आपण एक म्हणजे किती? चारशे छप्पन. तर अशा प्रकारे या ठिकाणी भागाकार आपण करायचा आहे. भागाकार एकदम सोपा आहे, अवघड याच्यामध्ये असं काही नाही. त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे प्रॅक्टिस करा, गणिताच्या बेड्या तोडा, त्या ठिकाणी तुम्हाला चालू क्लासमध्ये ऑटोमॅटिक गणित समजेल. आता सात हजार आठशे नव्वद आपण एक म्हणजे किती? आता याचा भागाकार तोडायचा आहे. मग भाग कसा? एक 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 सात सात एक आठ आठ एक नऊ नऊ एक शून्य शून्य, म्हणजे अठ्याहत्तर नव्वद आपण एक म्हणजे काय? अठ्याहत्तर नव्वद. पंधरा हजार सातशे ऐंशी आणि दोन कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या. बे एक बे, बे साती चौदा, पंधरा मधून चौदा गेले किती राहिला? एक. बे आठी सोळा, सतरा मधून सोळा गेले किती राहिला? एक. बे नम अठरा, मग आठ अठरा मधून अठरा गेले शून्य, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. अठ्याहत्तर नव्वद अपॉन एक म्हणजे किती? अठ्याहत्तर नव्वद. तीन आणि तेवीस सहाशे सत्तर कोणत्या पाड्यामध्ये? तीनच्या. मग आता तीन तीन एक तीन तीन सात एकवीस, तेवीस मधून एकवीस गेले किती राहिले? दोन. मग सांगा तीन आठ चोवीस, सव्वीस मधून चोवीस गेले किती राहिले? दोन. तीन नऊ सत्तावीस, सत्तावीस मधून सत्तावीस गेले शून्य, हा शून्य उचलायचा अडचून ठेवायचा, फुटणार नाही. म्हणजे अठ्याहत्तर नव्वद आपण एक म्हणजे किती? अठ्याहत्तर नव्वद. आता चार आणि एकतीस पाचशे साठ कोणत्या पाड्यामध्ये? चार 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 एक चार चार सात अठ्ठावीस, एकतीस मधून अठ्ठावीस गेले किती राहिले? तीन, झाले पस्तीस. चार आठ बत्तीस, पस्तीस मधून बत्तीस गेले किती राहिले? तीन, झाले छत्तीस. चार नऊ छत्तीस, छत्तीस मधून छत्तीस गेले किती? शून्य. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. अठ्याहत्तर नव्वद आपण एक म्हणजे किती? अठ्याहत्तर नव्वद. पाच आणि एकोणीस चाळीस एकोणचाळीस चारशे पन्नास कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या. पाच एक पाच पाच सात पस्तीस, एकोणचाळीस मधून पस्तीस गेले किती राहिले? चार, झाले चौवेचाळीस तयार. आता पंच आठ चाळीस, आठ मांडायचे चाळीस लक्षात ठेवायचे. मग आता चौवेचाळीस मधून चाळीस गेले किती राहिले? चार, झाले पंचेचाळीस. पाच नऊ पंचेचाळीस, मग आता पंचेचाळीस मधून पंचेचाळीस गेले शून्य, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. अठ्याहत्तर नव्वद आपण एक म्हणजे किती? अठ्याहत्तर नव्वद. सहा आणि सत्तेचाळीस तीनशे चाळीस कोणत्या पाड्यामध्ये? सहाच्या. सहा एक सहा, सही साता बेचाळीस. मग आता सात मांडायचे बेचाळीस लक्षात ठेवायचे. सत्तेचाळीस मधून बेचाळीस गेले किती राहिले? पाच, असे बाकी पाच इथं मांडायचे झाले त्रेपन्न. मग आता सांगा सही आठ अठ्ठेचाळीस, त्रेपन्न मधून अठ्ठेचाळीस गेले किती राहिले? पाच, झाले रे चोपन्न तयार. आता सांगा सही नम चोपन्न, चोपन्न मधून चोपन्न गेले शून्य, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. अठ्याहत्तर नव्वद आपण एक म्हणजे किती? अठ्याहत्तर नव्वद. सात आणि पंचावन्न दोनशे तीस कोणत्या पाड्यामध्ये? सातच्या. सात एक सात, साती साती एकोणपन्नास, पंचावन्न मधून एकोणपन्नास गेले राहिले सहा. साती आठी छप्पन, आठी मांडायचे छप्पन लक्षात ठेवायचे. बासष्ट मधून छप्पन गेले किती राहिले? सहा, झाले त्रेसष्ट. सात सात नम त्रेसष्ट, मग त्रेसष्ट मधून त्रेसष्ट गेले शून्य, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. अठ्याहत्तर नव्वद आपण एक म्हणजे किती? अठ्याहत्तर नव्वद. आठ आणि त्रेसष्ट एकशे वीस कोणत्या पाड्यामध्ये? आठच्या. आठ एक आठ, आठी साती छप्पन, त्रेसष्ट मधून छप्पन गेले किती राहिले? सात. सांगा आठी आठी चौसष्ट, मग एकाहत्तर मधून चौसष्ट गेले किती राहिले? सात, झाले बहात्तर तयार. मग आठ नम बहात्तर, बहात्तर मधून बहात्तर गेले शून्य, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. सात आठ नऊ दहा आपण एक म्हणजे काय? सात आठ नव्वद. त्यानंतर नऊ एकाहत्तर शून्य दहा, याच्यामध्ये बरेच जण कन्फ्युजन होतात, त्याच्यामुळे त्यांनी केअरफुली बघायचं आहे. नऊ एकाहत्तर शून्य दहा कोणत्या पाड्यामध्ये? नऊच्या. नऊ एक नऊ, नमा सात त्रेसष्ट, एकाहत्तर मधून त्रेसष्ट गेले किती राहिले? आठ, झाली इथं ऐंशी तयार. नमा आठी बहात्तर, ऐंशी मधून बहात्तर गेले किती राहिले? आठ, झाले एक्क्याऐंशी तयार इथं. मग आता नम नमा एक्क्याऐंशी, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. सात आठ नव्वद आपण एक म्हणजे किती? सात आठ नव्वद. त्याच्यानंतर अठ्याहत्तर नऊशे आणि दहा कोणत्या पाड्यामध्ये? दहाच्या. तसं न म्हणता एक एक शून्य काटा, खाली काय राहिलं? अठ्याहत्तर नव्वद आपण एक म्हणजे किती? अठ्याहत्तर नव्वद. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी गणिताचा प्रॉब्लेम ज्यांना आहे तर त्यांना ड्रिल फाउंडेशन शिवाय इलाज नाही. त्याच्यामुळे तुम्हाला प्लेलिस्ट Navi Disha Academy या यूट्यूबवर प्लेलिस्टमध्ये जायचंय, त्या ठिकाणी गणित ड्रिल फाउंडेशनचे तुम्हाला सर्वच्या सर्व व्हिडिओ मिळतील. आता जे चालू आहे तिथून पुढे सुद्धा त्या ठिकाणी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि त्या व्हिडिओचा सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणून मित्रांनो, की ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गमत गणित जमत नाही, काही शालेय विद्यार्थी असन, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असन, काही पालक असन, त्या पालकांनाही सुद्धा सांगायचं की या ठिकाणी Navi Disha Academy प्लेलिस्टवर गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स दिलेला आहे, तर तुमच्या विद्यार्थ्यांनाही सुद्धा त्या ठिकाणी फायदा होईल. दोस्त मित्रांनाही फायदा करा, आपल्या समाजालाही सुद्धा फायदा करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी गणित यायला हवं. उद्या गणिताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला नको. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना जर गणित जमलं तर बाकीच्या विषयाचं गणित जमतं आणि स्वतःचं सुद्धा गणित जमतंय, टोटल विषयाचं गणित जमतंय आणि त्या ठिकाणी तुम्ही हमखास सक्सेसफुल होणार आहे, त्याच्यात संशय नाही. त्याप्रमाणे या ठिकाणी जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असाल त्यांच्यासाठी मी लवकरात लवकर या ठिकाणी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी टेक्निकल प्रॉब्लेम येत असल्यामुळे थोडंसं होतं, तो टेक्निकल प्रॉब्लेम एकदा सॉल्व्ह झाला तर गणित आणि बुद्धिमापनचा तुमचा हमखास या ठिकाणी विषयाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. सूत्राशिवाय गणित शॉर्टकट ट्रिक्सनं नमुन्यासहित एक्सरसाइजचे टोटलच्या टोटल गणित त्या ठिकाणी सोडून दिल्या जाईल आणि त्याचा फायदा तुम्हाला हमखास होणार आहे. तर मग आता या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.